नमस्कार, Konkani daily food मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिकन दम बिर्याणी. चला तर मग पाहूयात कशी बनवायची चिकन दम बिर्याणी. त्यासाठी मी इथे तांदूळ अर्धा तास धुवून भिजवून ठेवला आहे. आता मी इथे कुकर गरम करत ठेवला होता आणि त्यामध्ये एक पळी तेल टाकलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरं, तमालपत्र, वेलची, लवंग हा सगळा खडा मसाला टाकायचा आहे आणि आपण जो धुतलेला तांदूळ होता सोक केलेला तो त्यामध्ये टाकायचा आहे. आता आपण हा तांदूळ टाकल्यानंतर थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये आपण एक ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी नाही टाकायचं कारण आपल्याला हा भात मोकळा सुटसुटीत करायचा आहे. त्यानंतर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि काही पुदिन्याची पानं टाकायची आहेत आणि कुकरचं झाकण लावून आपण याला दोन ते तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. जोपर्यंत आपला भात तयार होतोय तोपर्यंत आपण इकडे चिकनला मॅरिनेट करूयात. पहा, त्यासाठी मी इथे अर्धी अर्धा चमचा हळद लावलेला आहे आणि आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट लावून हे छान चिकन मॅरिनेट करते. आता यामध्ये मी अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. पहा, तुम्ही पाहू शकता आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता पहा आपला भात पण मोकळा असा झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. यानंतर आता आपण पुन्हा कुकर गरम करत ठेवायचा आहे. पहा, त्यामध्ये आता आपण तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी तीन मीडियम साईजचे कांदे उभे चिरलेले होते ते टाकलेले आहेत. हे मी छान फ्राय करून घेणार आहे, म्हणजे अगदीच गोल्डन ब्राउनिश करून घ्यायचे आहेत आपल्याला. पहा, आता हे कांदे आपले चांगले गोल्डन ब्राउनिश झालेले आहेत. आता हे आपण काढून घ्यायचे आहेत. हे कांदे काढल्यानंतर आपण याच तेलामध्ये अख्खा खडा मसाला टाकून घ्यायचा आहे, सगळा, अगदी तमालपत्रापासून सगळा. आणि त्यानंतर त्यामध्ये आपण चार मीडियम साईजचे कांदे जे आहेत मी उभे स्लायसेस करून घेतलेले ते आपण यामध्ये टाकायचे आहेत आणि छान असे परतवून घ्यायचे आहेत. कांदा आपल्याला अगदीच सॉफ्ट करून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट झाला की आपण आता यामध्ये दोन मोठे टोमॅटो आहेत जे मी उभे स्लायसेस केलेले आहेत ते टाकून घेते. पहा, आता हे छान आपल्याला फ्राय करायचं आहे आणि जोपर्यंत कांदा टोमॅटो सॉफ्ट होत नाही तोपर्यंत फ्राय करायचं आहे आपण. आता आपला कांदा टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता मी यामध्ये ही जी पेस्ट आहे ती पुदिना, अर्धा कांदा, अर्धा टोमॅटो, आलं, लसूण आणि मिरची कोथिंबीर याची ही पेस्ट आहे, ती पेस्ट मी यामध्ये टाकलेली आहे आणि ही छान फ्राय करून घ्यायची आहे पेस्ट. पहा, आता ही पेस्ट छान अशी फ्राय करून झाल्यानंतर आपण यामध्ये दीड चमचा तिखट मसाला टाकून घेणार आहे मी आणि दोन चमचे काश्मीरी बेडगी मिरची पावडरचा मसाला मी यामध्ये ॲड करत आहे. पहा, यानंतर यामध्ये आता आपण दोन ते अडीच चमचे बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही, बिर्याणी मसाला टाकायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान फ्राय करून घ्यायचं आहे. हे फ्राय करून झाल्यानंतर आपण इथे अर्धी वाटी दही वापरणार आहोत. मी दही मॅरिनेशन करताना नाही लावलं तर ते मी मसाल्यामध्ये ॲड करते. त्यानंतर हे फ्राय झाल्यावर आपण आता यामध्ये आपलं जे चिकन आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि हा मसाल्यामध्ये चिकन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, झालेलं आहे आपलं आता चिकन मिक्स करून आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. मीठ टाकून पुन्हा आपल्याला हे छान असं फ्राय करायचं आहे. पहा, आणि यानंतर आता आपण जो कांदा फ्राय केलेला होता म्हणजे गोल्डन ब्राउनिश तो त्याच्यावरती टाकायचा आहे. त्यासोबतच पुदिना आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. पहा, पुदिना टाकून झाल्यानंतर आपण पुन्हा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आणि अगदी थोडंसं पाणी यामध्ये आपण ॲड करायचं आहे, का तर आपल्याला याला कुकरला शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. चिकनला पाणी जास्त वापरायचं नसतं कारण की चिकनला ऑलरेडी पाणी सुटतं. पहा, आता आपण हे चांगलं फ्राय करून घे. पहा, आपण हे छान फ्राय केलं आहे. आता यामध्ये आपण काळे मनुके ॲड करतोय आणि आता आपण कुकरचं झाकण लावून याला तीन शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. तीनच शिट्ट्या द्यायच्या, चिकन लवकर शिजतं. पहा, आता मी इथे तीन शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता माझा कुकर थंड झाला आहे आणि आपला जो चिकनची ग्रेव्ही आहे ती तयार झालेली आहे. पहा, आपली चिकनची ग्रेव्ही तयार झाली आहे. त्यानंतर आता मी इथे एक टोप घेतला आहे. आपल्याला चिकन दम बिर्याणी बनवायची आहे तर त्याला दम देण्यासाठी मी इथे आता हा टोप घेतला आहे आणि त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे आपलं चिकन आहे झालेलं ते त्या टोपामध्ये सगळं काढून घेतलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने चिकन सगळं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आता आपण पुदिना टाकायचा आहे. पुदिना टाकून झाल्यानंतर आपण यामध्ये आपला जो राईस आहे, आपण जो आधी बॉईल करून शिजवून घेतलेला होता तो यामध्ये टाकायचा आहे. पहा, अशा पद्धतीने आपला राईस आहे तो आपण यामध्ये आता टाकून घेतलेला आहे आणि मस्त अशी दाबून तो राईस प्रेस केलेला आहे. आता यावरती आपण ऑरेंज कलर, येलो कलर आणि ग्रीन कलर टाकून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण हा कलर याच्यावरती टाकायचा आहे. मी सेपरेट कलर प्रत्येक राईसला केलेला नसून एकदाच वरतीच सगळा कलर टाकलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता किंवा प्रत्येक राईसला कलर लावून त्याचा वेगवेगळा लेअरसुद्धा लावू शकता. त्याला लेअर बिर्याणी बोलतात. आता पहा, आपण असा मस्त कलर आता टाकून घेतलेला आहे, फूड कलर. आता यानंतर आपल्याला याच्यावरती जो आपण कांदा फ्राय केलेला होता तो टाकायचा आहे. पहा, आपला कांदा फ्राय टाकून झालेला आहे. त्यानंतर आपण याच्यावरती पुदिना टाकून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली टाकायची आहे. हे झाल्यानंतर आता आपण याची पुढची प्रोसेस करणार आहोत, तर ती अशी आहे, आपण याच्यावरती गावठी तूप टाकून घ्यायचं आहे. पहा, म्हणजेच साजूक तूप आहे घरी केलेलं. आणि त्यानंतर अगदी लास्ट स्टेप म्हणजेच आपण आता या बिर्याणीला स्मोक द्यायचा आहे. एक नारळाची करवंटी घेऊन ती पेटवली आहे आणि आता त्याच्यावरती तेल टाकून आता यावरती झाकण टाकून द्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने झाकण द्यायचं आहे. त्यानंतर एक तवा गरम करत ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आता आपण जो बिर्याणी केलेला टोप आहे तो ठेवायचा आहे. तुम्ही त्याच्यावरती काहीतरी जड झाकण ठेवून द्यायचं आहे. पहा, दहा अगदीच पंधरा ते तीस मिनिटासाठी आपण दम द्यायचा आहे. पहा, पंधरा ते तीस मिनटं होऊन गेलेले आहेत आणि आता तुम्ही पाहू शकता आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. पहा, आपली बिर्याणी पंधरा ते तीस मिनटं, जेवढा जास्त त्याला तुम्ही दम द्याल तितकी बिर्याणी खूप छान होते. पहा, आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. कशी वाटली बिर्याणी नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, पहा आपली बिर्याणी आता ही तयार झालेली आहे. ही आपली चिकन दम बिर्याणी आहे आणि कशी वाटली ते सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.